नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एका योजनेबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. ती योजना म्हणजे कृषी विभागामार्फत एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान या योजनेअंतर्गत कांदा चाळ या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना देय आहे. तर कांदा चाळ या योजनेसाठी शेतकऱ्यांना 1.25 लाख पर्यंत अनुदान देय आहे. तर ज्या शेतकऱ्यांना कांदा चाळचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी mahadbt या संकेतस्थळावरती अर्ज करावे. अर्ज केल्यानंतर आपली निवड होते व आपली ज्यांची निवड झालेली आहे किंवा ज्यांनी अर्ज केले त्यांची निवड झाल्यानंतर आपल्याला कृषी विभागामार्फत मेसेज येतो. त्यानंतर आपण mahadbt पोर्टलवरती कागदपत्र सादर करायचे. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या सातबाऱ्यावरती कांदा पिकाची नोंद असणे बंधनकारक आहे. त्यामुळे आपण आपल्या ई पीक पाहणी याद्वारे कांदा पिकाची नोंद सातबाऱ्यावरती करून घ्यावी. त्यानंतर आपल्याला हमीपत्र आणि एक बंधपत्र हे दोन कागदपत्र आपल्याला सोबतच सादर करावे लागतील. हे कागदपत्र सर्वात महत्त्वाचे आहेत व इतर सोबत आधार, अकाउंट हे कागदपत्र तुम्हाला सादर करावे लागतील. तर हे कागदपत्र सादर केल्यानंतर तुमच्या जी जागा आहे, आपण जिथे कांदा चाळ उभारणी करू इच्छित असाल, ज्या गटामध्ये तुमची निवड झालेली आहे त्या गटामध्ये स्थळ पाहणी होते. जागा योग्य असल्याचे स्थळ पाहणी झाल्यानंतर आपल्याला त्या जागेसाठी बांधकामासाठी पूर्वसंमती मिळाली जाते. पूर्वसंमती मिळाल्यावर आपल्याला त्यानंतर हे काम सुरू करायचे आहे. तर कांदा चाळ उभारणीसाठी आपल्याला एकूण खर्चाच्या 50% अनुदान मिळते. प्रति मेट्रिक टन जास्तीत जास्त 5,000 अनुदान देय आहे. तर आपल्याला 5 मेट्रिक टन ते 25 मेट्रिक टन पर्यंत या योजनेमध्ये लाभ मिळतो. जर आपल्याला 25 मेट्रिक टनची कांदा चाळ साठी निवड झाली असेल तर आपल्याला 1.25 लाखापर्यंत याच्यामध्ये अनुदान मिळते. तर शेतकरी बंधूंनो, जर आपण 25 मेट्रिक टन या कांदे चाळासाठी जर आपण त्याचं क्षेत्रफळ बघितलं, बांधकाम क्षेत्रफळ, तर याची एकूण लांबी जी आहे ती 13.50 मीटर लांबी येते आणि रुंदी ही 2.70 मीटर येते. म्हणजेच जवळपास जे बांधकाम क्षेत्रफळ राहील ते आपलं 36.45 चौरस मीटर पर्यंत आपल्याला प्रस्तावित बांधकाम क्षेत्रफळ आहे. हे 25 मेट्रिक टन कांदा चाळीचं राहील. तसेच आपल्याला जर 20 मेट्रिक टन, 15 मेट्रिक टन ज्या पद्धतीने आपल्याला कांदा बांधकाम करायचं आहे त्यानुसार याचे अंदाजपत्रक तयार करून त्यानुसार आपल्याला बांधकामानुसार त्याच्या अंदाजपत्रकानुसार आपल्याला बांधकाम करायचं आहे. या पद्धतीने आपण कांदा चाळासाठी अर्ज करून आपल्या जे कांदा पीक आहे याचा उत्पादनात जे नुकसान होऊ नये किंवा जास्त दिवस आपल्या कालावधीपर्यंत आपला कांदा चाळ टिकला पाहिजे, तर या उद्देशाने शास्त्रोक्त साठवणूक करण्याची सुविधा या कांदा चाळीमार्फत शेतकऱ्यांना उपलब्ध झालेली आहे. आणि बाजारातील चढउतार याप्रमाणे आपण आपला कांदा जास्तीत जास्त आपण स्टोअर करून ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण कांदा चाळ उभारणी आपल्या शेतामध्ये आपण करू शकतो. तर सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की त्यांनी कांदा चाळ, ज्यांच्याकडे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांनी कांदा चाळीचा लाभ घेण्यासाठी कृषी विभागामार्फत mahadbt या संकेतस्थळावरती अर्ज करावेत व योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.